नमस्कार गाईज, आपल्या एम एच योद्धा व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. After a long time guys आपण व्लॉग बनवतोय आणि आपला एक व्लॉग पेंडिंग पण आहे. आज मी कामावरती सुट्टी घेतलेली आहे, अं, कारण आपला जो पी सी आहे ना पूर्ण घाणेरडा झाला एक नंबरचा. अं, धूळ वगैरे खूप आहे त्याच्यावरती, साफ करून काम पच्चीस करायचं त्याचं. आणि अं, आता वाजले दहा आणि हे बघा हा आपला बिछाना अजून काढला नाही.
तुम्हें शर्म है कुछ?
मम्मी आली तर शिव्या घालणार आहे.
आणि मी व्हिडिओ शूट करतोय.
ही जी आहे ऑस्मो ॲक्शन फाय प्रो कॅमेरामधून आणि क्वालिटी जरा सांगा मला कशी आहे ते. ओके. आणि अजून मी आंघोळ नाही केली. आंघोळ म्हटलं की जो पहिलं पी सीचं काम करून घेऊया, त्याच्यानंतर मग आंघोळ वगैरे करूया. फटाफट आता बिछाना काढूया पटकन. बघा आपला हा सेटअप आहे. ओके. आणि हे बघा किती घाण, ह्या फॅनच्या इथे बघा किती घाण, लांब करतो जरा, हे बघा, किंवा आतमध्ये पण किती घाण आहे. तर फटाफट काढूया आपण. गाइज ये कैसा एंगल लग रहा है जरा मुझे बताओ कमेंट सेक्शन में. और अपन फटाफट निकालते हैं. ये अपना मेन स्विच निकाल रहा हूँ क्योंकि करंट थोड़ा बहुत पास हो जाता है. और ये देखो कितना वायरी बीरी आईच्या गावात नुसतं. आणि फटाफट आपण पिन्स वगैरे काढूया. भेंडी आईच्या गावात यांच्या पाणीपुरी किती यार गाईज, बघा ना किती नुसतं हे वायरीच वायरी नुसत्या. आणि धूळ तर तुम्हाला दाखवलेच, एवढी धूळ म्हणजे गाईज मी ना जेव्हापासून पी सी आणलाय ना तेव्हापासून ना फर्स्ट टाइम म्हणजे पूर्ण खोलून म्हणजे ओपन करून साफसफाई करणार आहे. कारण लास्ट टाइम मी साफसफाई केलेली एकदा, ती फक्त वरच्यावर केलेली. सो गाईज आपण को ना हे पण काढायला लागणार आहे, सगळी साफसफाई होणार आहे आज गाईज. हे हे आहे ना, हे आपलं पूर्ण किट आहे. ह्याच्यामध्ये हेड कॅम, हात कॅम, सगळं सगळं कॅम येणार आहेत.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
गाईज, ही आपली लाईट आहे. ह्या लाईट वरती भाई आपण गोरा गोरा दिसतो, गोरा भामटा. आणि हा आपला वेबकॅम, फटाफट वायरी काढतोय. हे सगळं ना खालीच ठेवतो, म्हणजे कसं काय विषय होणार नाही. एक मिनिट गाईज, मी जरा फुटेज चेक करतो. तो गाईज स्टील बराबर सगळी फुटेज आलेली आहे. आणि इकडे बघा सगळा नुसता कचरा रे कचरा. मी एक काम करतो, हा टेबल जरा ना पुढे सरकव घेतो. ओ बाई साहब. गाईज मी ना कपडा शोधतोय, मला एकदम असा चांगलाच कपडा पाहिजे. माझ्याकडे आहे, मी घेतलेला डीमार्ट मधून ना घेतलेला. मी लास्ट टाइम डीमार्टला गेलो ना उज्जैनला जायच्या आधी का, तेव्हा घेतलेला. पण विषय काय माहितीये का, तो मी गाडीत ठेवलाय का तर गाडी पुसायला. तो पण एकदम कडक हो, कपडा आहे. मी एक, एक काम करतो, मी कपडा ठेवतो. हा घावला गाईज, हा पण जरा रफ कपडा आहे. नाही, हा रुमाल आहे. ठीक आहे, एवढा चालतंय आपल्याला, काय विषय नाही. अं, मम्मीला सांगेन की अं, साफसफाई करायला घेतलेलं आहे गाईज. आणि ना अं, मी आता अं, माझा प्लॅनिंग चालू आहे, अं, एक अं, एक ह्या वीकमध्ये किंवा पुढच्या वीकमध्ये ना अं, जरा फिरायला जायचं. आणि फिरायला जायचं तर आणून भाऊला बोललो, कारण तो येणार आहे आणि भाई मी फिरायला जाणार तर मग विषय होणार, म्हणून मी म्हटलं त्याला सांगावं. त्याला सांगितलं तर तो बोलला की म्हणजे आत्याने सांगितलंय की चाललायस, म्हणजे तो अभ्यासासाठी म्हणजे क्लाससाठी येतोय तो. तर विषय काय माहितीये का, अं, आत्या त्यांना आत्याने वॉर्निंगच दिले, भाई तू चाललायस, जर तू फिरायला गेलास तर तुला चापटवणार, परत मग गावाला बोलवणार. म्हणून म्हटलं अं, माझ म्हणजे असं माझं म्हणणं नाही की बाबा अं, ये म्हणून, कारण भाई अभ्यासासाठी आलाय तर अभ्यासच करावा. अं, आणि करणार तो भाई, करणार. फिरायला एक दिवस ठीक आहे, म्हणजे इकडे मुंबई साईडला फिरायला ठीक आहे, पण अं, म- मला फिरायला का जायचंय, कारण मला व्लॉग बनवायचा आहे गाईज. मी आता व्लॉगर आहे भाई,
मैं तो कुछ और ही समझ रहा था।
काय विषय, पब्लिक आपल्याला बघते. अं, आता ना गाईज ह्याला आपण खोलूया, ह्याला ह्या डुकराला खोलूया. गाईज आपल्याकडे ना अं, हे ह्याला काय बोलतात, हेअर केसावरती करायचं हे आहे.
अच्छा।
तर अं, ह्याच्याने ना म्हणजे मी आतमधली घाण घाण थोडी थोडी साफ करू शकतो, म्हणजे असं मारून वगैरे. एक मिनिट, मम्मीचा फोन आलाय. तर गाईज मी ना अं, ह्याला जेव्हा असेंबल करताना ना मी बघितलेलं, हा ह्याला कसं असेंबल केलेलं, तर इथून असं खोललेलं. आणि मला थोडी थोडी आयडिया आहे, कारण ना मी मेडिकलमध्ये कामाला होतो ना, तेव्हा ते काका आहेत ना, त्यांचे जे सी पी यू आहेत ना ते असे खोलायचे, तर मला तेवढी तर आयडिया आहे. आणि हे जपून ठेवायला लागणार, हे मेन विषय आहे. ओके गाईज, एवढी धूळ ना म्हणजे काय काय सांगू शकत नाही रे यार, एवढी धूळ मी ना लक्षच देत नाही काही गोष्टी आहेत ना. ए भाई काही जे काच आहे, आई शपथ, त्याला ना एका जागेवर ठेवायला लागणार भाई, नाही तर विषय नको व्हायला. धूळ दाखवतो तुम्हाला, धूळ दाखवतो. इकडे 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 इकडे, हे बघा धूळ बघा, धूळ बघा इच्छा गावात. हे बघा फॅन कसले घाणेरडे झालेत आई ग शी. हे बघा, हे बघा. ठीक आहे, काय विषय नाही, आपण साफसफाई करूया पटापट. गाईज हे असं लक्ष नाही ना दिलं तर असं होतं.
गाईज फायनली ना हे पूर्ण साफ झालेलं आहे. फॅन वगैरे बघा, एक मिनिट दाखवतो तुम्हाला. हे बघा, फॅन एकदम स्वच्छ झालेले आहेत, आता कुठंच घाण दिसत नाहीये. ओके, तर ना ह्याला एकदा चालू करून बघू का असंच. केस कशी झाले रे अशी आईच्या गावात त्यांच्या. हा केस बरोबर झाले. ओ ये, ओ ये. अजून मला असं ना नाश्ता करायचं वाटतंय, पण लगेच नाही करू शकत रे, लगेच नाही करू शकत गाईज. मी तर म्हणतोय आता तोंड धुतो पटकन आणि काहीतरी खाऊन घेतो. एक मिनिट, इकडं होतो चालेल. हे आहे ना, तसं एवढं घाण नव्हतं गाईज, म्हणजे ठीक आहे, एवढी तर घाण नव्हती की एकदम असं काळं बिळं पडलंय किंवा कलर बिलर गेला, एवढं तर काय नव्हतं. ठीक आहे, म्हणजे वाटलं एवढं सही आहे, सही आहे. चला गाईज हे लावूया. गाईज हे एक सही आहे, म्हणजे अशी इथं ना घाण बिन असली ना की पटकन असं ब्रrr मारायचं, संपला विषय. असं जरा कसं साफसफाई करावी लागते गाईज यार. हे सगळं करतोय तर सगळ्यावरती लक्ष ठेवणं, असं म्हणलं काय, लक्ष ठेवणं, काम करणं, हे सगळं ना भाई तरच व्हॅल्यू आहे रे ह्या गोष्टींना, नाहीतर नाही व्हॅल्यू नाही आहे ह्या गोष्टींना. कारण बघा ना, आपण घेतोय नुसतं घेतोय रड्ड्या रत्त्या ह्याच्यासारखं घेऊन नुसतं ठेवतोय, पण ह्याची साफसफाई, देखभाल, सर्व्हिसिंग, याला काय कमी पडतंय काय नाही, ते तेच नाही बघितलं तर काय विषय. मग मग तो पण बोलेल मी आता बघ बिघडतो, मग घाल मला दहा हजार रुपये, वीस हजार रुपये खर्च कर माझ्या साले असं.
गाईज, फायनली ना आपली साफसफाई झालेली आहे. हे एकदम क्लिअर केलं आहे, माईक पण क्लिअर, हे पण क्लिअर झालं आहे आणि हे पण. आता ना ठेवायचा विषय करूया, नाहीतर खूप टाईम झालेला आहे. अं, लगभग दो घंटा दोन तास झालेत मला असं वाटतंय. आणि ह्याला आपल्या जागेवरती ठेवतो. ओके, मी ना एक काम करतो, ह्याला ना असं पुढे घेतो जरा, म्हणजे ना अं, मला असेंबल करायला ना जास्त प्रॉब्लेम्स नाही होणार. का गाईज मी ह्याला खाली ठेवू रे? नको, खाली खराब होईल. गाईज, फायनली ना तो त्याच्या जागेवरती असेंबल झालेला आहे, बघू शकता. आणि बघा कसला भारी चमकवलाय मी यार, हे बघा. आई ग. हे गाईज, प्रत्येक वेळा ना मी ब्लॉग बनवतो पण ब्लॉग एंड नाही होत. हे बघा, आता हा ब्लॉग ना मी पूर्ण बनवलाय, आता ना मी त्याच्यामध्ये ना एंडच नव्हता केला, तर सॉरी गाईज, प्रत्येक वेळेस मी असंच करतोय. नेक्स्ट टाइम पासून अ, खूप लक्ष देईन. आणि हा ब्लॉग इथेच एंड करूया. आणि कसं वाटला आपला ब्लॉग आजचा कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि लवकरात लवकर सबस्क्राईब करा. Bye bye.